भारतातील पहिल्यावहिल्या NEXA P1 Powerboat स्पर्धेचा थरार आपल्याला मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती अनुभवायला मिळतोय. पहिल्यांदा हे मुंबईला यजमानपद मिळालेलं आहे आणि मुंबईच्या समुद्रात ही Powerboat ग्रांप्री ही सुरू आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की P1 global या जगातील अग्रणी क्रीडा ब्रँडची ही संकल्पना आहे आणि या संकल्पनेतनं हा सगळा हा थरार अनुभवायला मिळतोय. प्रोकॅम इंटरनॅशनल कंपनीकडून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या थरार आपल्याला 3 ते 5 मार्च दरम्यान ही स्पर्धा अनुभवायला मिळणार आहे. जागतिक दर्जाचे सर्वोत्तम 6 संघ या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आणि यासाठी जेतेपदासाठी झुंजणार आहेत. विदेशातील समुद्रांवरती बोट रेसिंगचा थरार आपण आजवर अनुभवला आहे, परंतु आज पहिल्यांदा मुंबईच्या समुद्रात ही स्पर्धा रंगवण्यात येते आणि त्यामुळे हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे. आणि भारतीय उद्योग कंपनीमध्ये म्हणजे बेनेट कोलमंड अँड कंपनीची देखील संघ या स्पर्धेमध्ये दाखल होणार आहे. प्रत्येक संघामध्ये 2 स्पर्धक, 2 बोटी यामध्ये असणार आहेत आणि कोणता संघ या स्पर्धेमध्ये बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या चषकाला म्हणजे या जो स्पर्धेच्या चषकाला विराट चषक असं नाव देण्यात आलं आहे आणि INS विराट या युद्धनौकेच्या पंख्याच्या पात्यापासून तयार करण्यात आलेला चषक हा कोण उंचावणार, कोणता संघ उंचावणार आणि तब्बल $1,25,000 बक्षीस कोणत्या संघाला मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि मुंबईकरांसाठी ही अनोखी पर्वणीची ही संधी ही पहिल्यांदा आपल्याला अनुभवायला मिळते, हे खूप मोठं भाग्य असणार आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta.com.